पंढरपूर तालुक्यातील चळे येथील श्री क्षेत्र दर्लिंग मंदिर हे चंद्रभागेच्या तीरावरती वसलेले आहे. या देवावरती अपार श्रद्धा असणारे भाविक भक्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यातच आता चैत्र महिन्यामध्ये श्री दर्लिंग देवाची मोठी यात्रा असते आणि या यात्रेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून 10 ते 15 हजार लोक या यात्रेसाठी चळे येथे दाखल होत असतात. या यात्रेचे स्वरूप मोठ्या प्रमाणात आता वाढलेले आहे आणि याच देवावरती अपार श्रद्धा असणारे भाविक भक्त मात्र देवाला या ना त्या गोष्टी म्हणून देवाला वस्तू भेट देत असतात. अशातच चळे येथील शिंदे दाम्पत्य यांनी 6 बजाज कंपनीचे फॅन दर्लिंग देवाच्या चरणी अर्पण केले आहेत. अशाच प्रकारे अनेक भक्त या देवासाठी कोणती ना कोणती तरी भेटवस्तू किंवा मोठ्या प्रमाणात देणगी देत असतात.